वन मध्ये वन मध्ये आहे.
टू मध्ये आहे रे बाबा.
वन मध्ये आहे, वन मध्ये आहे.
अरे टू मध्ये दोन जण सांगताय टू मध्ये वन मध्ये
नाही नाही नाही, वन मध्ये आहे. अरे टू मध्ये त्या गाण्याला काहीतरी हे केलंय.
नाही.
ए थांबा, दूध का. थंडीचे दिवस आहेत तरी मस्त संध्याकाळ दुपारी इतकं कडक ऊन पडतं ना, मग एसीत बसलेला असतो आणि मग बाहेर येतो तर अजूनच चटके लागतात एकदम. सो आता हाफ डेज बाकी आहे घरी जायला आणि मग पिकनिकला जायला. सो स्टे ट्यून आणि बघा आम्ही कुठे चाललो आहे. आज मी संध्याकाळी म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये तर तुम्हाला कळेलच कुठे चाललो आहे ते. सो बघत राहा आणि आवडत असतील माझे व्हिडिओ तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नो थोडा आता हा व्हिडिओ म्हणजे ह्याच्या पूर्वीचं बघितलं ते खूप वियर्ड अँगलमध्ये होतं, तरी पण बघा जे आहे नॉर्मल नॅचरल आहे.
बघा, अशी बघ ना, अशी बघ.
फायनली निघा आलो आहे वसई स्टेशनला. ट्रेन पकडायला. अकरा पाचची ट्रेन आहे, ती अजून मीरा रोडला आहे.
हाय हाय, मग ती पोचेल कधी?
येते, पोचेल आता, पोचेल ना अकरा पाच.
धावत धावत यावं लागेल.
ट्रेन थोडी लेट आहे. सो मी, वैशाली आणि नीलम, नीलमची फॅमिली आहे, वैशालीची फॅमिली आणि मी आणि सिद्धांत. सो आम्ही लोक चाललो आहे. नीलम आणि वैशाली म्हणजे महिंद्रामधले फ्रेंड्स. सो आम्ही चाललेलो आहोत फिरायला, उद्या बघूया. आणि let see.
पावणे अकराला आलो. निघा आम्ही किती साडे दहाची आम्ही पण ट्रेन पकडलो.
थंडी वाजते.
हिला दहा बोलल्यावर
ट्रेन गेली अद्विक आपली.
ही वैशाली आणि हा तिचा मुलगा युग आणि ही श्रुतिका आणि आणि ते तिचे मिस्टर. विरारला आम्ही हिच्या घरी गेलेलो.
विराला माझ्या घरी आले.
अरे आम्ही घरी जातो ना हिच्याच घरी.
हिच्या घरी आता गेलेलो तेव्हा पण हिच्या, ही पण विरार.
ना घरी. वन मध्ये वन मध्ये आहे.
टू मध्ये आहे रे बाबा.
वन मध्ये आहे, वन मध्ये आहे.
अरे टू मध्ये दोन जण सांगताय टू मध्ये वन मध्ये
नाही नाही नाही, वन मध्ये आहे. अरे टू मध्ये त्या गाण्याला काहीतरी हे केलंय.
नाही नाही,
नाही,
ए थांबा, दूध का दूध, पाणी का पाणी.
ची दोन गाणी आता रिलीज.
ए थांबा, निर्णय येतोय.
अरे हे बघ किती बेट लावतोय.
नाही नाही
पाचशेची
कितीची बॅट बॅट
नाही.
पाचशेची बेट.
लावायची.
नाही नाही, वन मध्ये.
पिक्चरचे तिकीट.
अरे टू मध्ये हे बघ, पार्ट टू मध्ये.
रोहन, दूध का दूध, पानी का पानी कर दो.
मध्ये पण, वन मध्ये पण आहे त्याचा नंबर.
दे.
वन मध्ये
अगं
अरे अंगारो
नाही,
वन मध्ये आहे.
गाणं, अरे अंगारो गाणं
अरे ते नाही,
अंगारा टू मध्ये आहे.
Pushpa टू मधलं आहे.
बलमसामे
सामी गाणं बोलत ना, मी अंगारो में
सामी वन
त्याच्याच
बोलतोय.
मध्ये आहे.
पुढचं आहे ते गाणं.
त्या अगं तोच कडवा आहे.
नाही, अरे नाही रे बाबा,
एक गाणं ऐकवा, ऐकवा,
गाणं.
अरे यार, यांना गाणं पण नीट माहिती नाही यार.
ऐकवा, तुला ऐकवा.
मला ऐकवा काय?
हे काय आहे? पुष्पा टू हे
हे पुष्पा टू मधलं
हे त्याचं
बघ.
गाणं आहे.
रिमिक्स केलंय.
हा रिमिक्स केलाय. बघ बघ बघ, हा ह्या गाण्यात आहे बघ.
हे पिक्चर टू चं गाणं आहे पण.
हा बघ.
पुष्पा टू वरती डिस्कशन चालू आहे आणि कुठलं सॉन्ग, सामे सॉन्ग पुष्पा वन मध्ये की टू मध्ये आहे, त्याच्यावरती
ओके, फरचा फरचा काढा. हा, फरचा काढा.
ही स्टेप माहितीये,
डिस्कशन चालू.
ही ते फरचा पण
फर्स्टला पण मारले.
माहिती आहे, पण
आहे.
फर्स्टला ही स्टेप नाहीये,
हे गाणं
हाय
ही स्टेप फर्स्टला
ही पण
आहे
नाहीये,
अशी वाली नाही.
हाय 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 तू.
नाहीये, फर्स्टला ही स्टेप नाहीये रे.
युग बोलते. अद्विक, काय विचारायचंय?
ट्रेन केव्हा येणार?
तुम्ही हे गाणं बोलत होता, ओ बोलेगा या
बोल आता, बोल.
हाय गाईस.
बोलेगा, ते गाणं तुम्ही बोलत होता.
हाय गाईज,
तुम्हाला वाटलं ते आ-
मग त्याच्यात त्यांनी स्टेप तशी मारली आहे.
बोल.
नाही रे बाबा.
ट्रेन कधी येणार आहे आमची?
तिने ते असं असं केलेलं आहे बाबा.
नाही, आता तिने स्टेप दाखवली.
तर डान्स पण करून दाखवायला लागेल.
असं असं वाला स्टेप नाहीये पार्ट वन मध्ये.
ए ठीक आहे, आता फायनल काय होतं ते?
पासून अर्धा तास
पुष्पा
फायनल आम्ही जिंकलोय, आम्ही
आम्ही जिंकलोय.
हा, फायनल त्या जिंकलेली आहे, आम्ही हरलेलो
दोघे जिंकले, हे लोक हारले,
हे दोघं हरलेले आहेत.
आहोत. आम्ही हरलेलो आहोत.
आम्ही विनर आहे.
हा, आम्ही विनर्स आहोत.
हा, या दोघी जिंकलेली आहेत.
फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि जी अकरा पाचची ट्रेन होती ती कितीला आली? साडेबारा, पावणे एकला आली ऑलमोस्ट. दोन तास आरामात ट्रेन लेट होती. आणि आता आम्ही फायनली सेटल झालेलो आहेत सीट्सवरती आपल्या आपल्या. इकडे युगची आणि इकडे वैशाली मिडलला आणि माझी नेबर नीलम इथून आणि सिद्धांतला सिद्धांतला तिकडची.
हाय.
हा, इकडे सिद्धांत.
सिद्धांतला सिद्धांतला इकडे बघ.
मला भीती वाटते.
रोहनची कुठे आहे?
इकडे रोहन अजून सेटल झाला नाहीये, तो खालीच आहे.
हा.
हा बघा, हा चिंटू बघा आमचा.
तिकडून दिसत. वाव, उशी का भाऊ? हाय गाईस.
काय खायचंय?
तुम्ही माझ्या आवडीची माझी मोठी वस्तू आली कुठे रे?
थोडीफार आहे मोबाईल.